कसे करायचे? कारण आपण पाणी नळ नळ जर आला तर आपण नळ पाणी झालं आपलं की टाकून देतो, संडासमध्ये टाकतो किंवा नालीमध्ये टाकतो. त्याकरिता आपण त्यांना टोटी लावायची किंवा आपण बेसिंग मध्ये आपण हात वगैरे धुतो, चेहरा धुतो, तर त्याच्यामध्ये खाली बेसिंगच्या खाली बकेट ठेवून ते झाडाला यूज करायचं. आपण जे आंघोळ केली, आंघोळ केलेलं पाणी सुद्धा झाडाला वापर करायचा. आणि जे सांडपाणी आहे त्याच्यावर आपण परसबाग हे करू शकतो, परसबाग उगवू शकतो. किंवा जे गावातलं सांडपाणी जे बाहेर जातो नालीने, त्याच्यासाठी आपण एक तलाव तयार करू शकतो ग्रामपंचायतीच्या बाजूला किंवा ग्रामपंचायतीची जी जागा असली तिथे, त्यासाठी ते काटकसर करून आपण ते पाणी बचावू शकतो. कसे करायचं चांगलं वाटतं.
पाण्याचे शुद्धीकरण म्हणजे कसं, जेव्हा आपण जर हजार लिटरची जर टाकी असेल तर त्याच्यामध्ये पाच ग्रॅम ब्लिचिंग पावडर वापरायचं. वापरताना दोन बकेटा घ्यायच्या, त्यामध्ये ते ढ- ढवळून टाकायचं, सुती कापडनी गाळून ते पाण्यामध्ये टाकायचं आणि नळ सोडायच्या वेळेस अगोदर दोन तासांनी ते मिश्रण करायचं.
आणि पाणी शुद्ध आहे की नाही त्याची तपासणी पण करून घ्यायची पाहिजे.
काही शंका?
तसे आता आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सात जिल्ह्यामध्ये पाणी दूषित झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपला वर्धा जिल्हा पण आहे.
म्हणून हे शुद्धी
कारण त्याच्यामध्ये म्हणजे आपले जे किटाणू आहे, म्हणजे आपले डास म्हणजे याचे जसे पॉयझन पॉयझन जे पॉयझन असतं, नायट्रोजनचं प्रमाण हे वाढलेलं आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला पोटाचा कर्करोग सुद्धा होऊ शकतो.
नायट्रोजन नायट्रोजन घटक वाढलेलं.
आता आपल्याला त्या पाण्यापासून
हम्म.
अनेक आजार होऊ शकते पाण्यात.
अनेक आजार होऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला पाणी शुद्धीकरण करणं हे खूप महत्वाचं आहे.
म्हणून तो मुद्दा मी घेतला पाणी शुद्धीकरणाचा, कारण तुमच्या वर्ध्या वर्धा जिल्ह्याला याचा
आणि काही
वर्धा आहे, यवतमाळ आहे, बीड आहे, जालना आहे आणि
फार
जळगाव आहे.
जळगाव आहे, अजून कुठला तरी असे सात जिल्हे आहेत.
आणि काही काही लोक कसं कमी वापर न करता जास्त प्रमाणात दोन दोन तीन तीन बकेटाने काही काही लोक आंघोळ करतात, तर तोही पण प्रमाण त्यांचं कमी करायला पाहिजे. भांड्यात जास्त पाण्यानं धुण्यापेक्षा कमी पाण्यानं धुतले पाहिजे.
आता एक मी यवतमाळ यवतमाळमध्ये जो सावरखेडा गाव.